गाईज, फक्त 10 मिनिटं राहिलेत आता. 10 मिनिटात काय होणार आहे ते तुम्हाला सब कळेलच. खूपच आवाज येतोय जरा, पण 10 मिनिटं थांबा जरा. आता 10 मिनिटात तुम्हाला मी सांगते की काय होणार आहे. तर भेटू 10 मिनिटानंतर.
काय झालंय?
Happy birthday vlog. Happy birthday, happy birthday, happy birthday,
थांब, अजून एक मिनिट आहे, एक मिनिट आहे, चालू आहे.
चालू नाही केला.
happy birthday,
so 10 मिनिटं झालेले आहेत. तेव्हा वाजले होते 11:20 आणि आता झाले 11:23. तर 1 मिनिट राहिलाय. 1 मिनिट झाल्यानंतर आमचा बाबू बाहेर आलेला पोटातनं 11:24ला. सो आज आहे त्याचा बर्थडे आणि त्याच्यासाठी आज आम्ही ब्लॉगिंग स्टार्ट केली आहे.
happy birthday, happy birthday,
तर सगळं तुम्हाला दाखवू.
party, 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 party.
So आज असाच तुम्हाला धिंगाणा, अरे गप्प बसा. सो तुम्हाला आज असंच दिवसभर काय ना काय धिंगाणा बघायला भेटणार आहे, कारण की आता पाहुणे पण यायला चालू झालेत. अर्धे पाहुणे तर आलेलेच आहेत आणि आता बाकीचे पाहुणे ऑन the way आहे. तर काय काय होतंय आज दिवसभरात ते सगळं दाखवू, काय काय तयारी चालू आहे ते पण सगळं दाखवू. तर स्टे ट्यून. चला भेटते आता नेक्स्ट काय करतोय. आंघोळी वगैरे तर माझ्या झाली, आता त्याला आंघोळ घालते आणि त्याला झोपवायचंय. त्यानंतर डेकोरेशनवाला पण येणार आहे, मग त्याचं काय काय चालेल ते सगळं दाखवू.
नाही ना, सेम नाही फुगत ना ते. मी बोललो त्या दुकानवाल्याला, आपण पंपाने फुगू, पण ते म्हणतो तुमचं डेकोरेशन खराब दिसन, सगळे सारखे नाही फुगणार ते. हा, म्हणून म्हणतो फक्त मशीन लावायला.
आली नाही काय? प्रकाश पडला तुझ्या अंगावर. गाईज, खूप मोठा मॅटर झालाय. लाईटच नाही आहे सकाळपासून आणि लाईट 5 वाजता येणार आहे.
अरे, किती गोरा दिसतोय मित्र.
आणि आम्हाला आता फुगे फुगवायचे, तर आता त्याच्यासाठी आम्ही इन्व्हर्टर शोधतोय.
लावायचं.
सगळे काम होणार, कोणतंच मिस नाही होणार. लोड नाही घ्यायचं.
अरे पण किती अडचणी येत आहेत मधीच.
अडचणी येतात, मजा येते, अडचणी आल्या पाहिजे.
अडचणी येतात पण हारायचं नाही.
हा,
पाण्याचं काय करायचं पाणी?
पाणी पण नाहीये प्यायला.
पाणी आणू ना आता.
आलो ना.
टाइम पण चाललाय एवढा.
मी म्हणलं ते थोडाफार बनव.
कोणता
हे आपलं कांदा भोपळ्याचा कांदा.
बघा, चला बघ.
सीन भरपूर मोठा झालाय. नेमका आज लाईट गेली आणि सगळे कामं बाकी आहेत. हे पहा, आता आम्ही आलोय ग्रामपंचायतमध्ये आमच्या उसरलीमध्ये.
आमच्याच लोकांनी आम्हाला आता खूप सारी मदत केली, कारण आम्ही बऱ्याचशा ठिकाणी फिरलो तर आमची मदत शक्यतो कुठेच झाली नाही, कारण गावात शक्यतो इन्व्हर्टर कोणाकडे नाही आहे आणि लाईट गेल्यामुळे अशी मोठी परिस्थिती निर्माण झाली का काय करायचं काय कळत नाही आहे. तर आता हे आले सगळं सामान घेऊन आम्ही आलो ग्रामपंचायतला. वॉल्टरच्या बड्डेची तयारी खूप खतरनाक आहे, इकडे होत राहिली आता. हा लाव दोन्ही बोर्ड आता. वॉल्टरचा पहिला बड्डे लक्षात राहणार. खूप धावपळ केली. हे पहा इकडे मराठी शाळेतले मुलं मस्त खेळत आहेत दुपारच्या वेळेत. तिकडे स्वयंपाकघर आहे. लहानपणी आम्ही पण शाळेतला भात खायचो, खूप भारी लागायचा. आता भेटत नाही शक्यतो तसं. इथे खाली धान्य सुकतंय. हे पहा, छोटीशी शाळा आहे पण मुलं चांगलाच एन्जॉय करतायत. हे इकडे समोर छोटं गार्डन आहे.
बघ मग तिथं करायचं असेल तर कर मग.
हे अरे ते फोडून टाकतील पोरं. थांब थांब थांब, ऐका, फोडायचं नाही हा, फोडायचं नाहीये हा, फोडायचं नाही हा. ते त्या ते ती गाडी आहे ना, गाडी ही समोरची, त्या गाडीसाठी सजवलंय ते.
वाढायचे नाही कोणी.
या फक्त फक्त कॅच करा, कॅच करा फक्त, फोडू नका. हळू हळू फेकू नको हा, हळू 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 हळू. अरे
फुगे घेऊन आले ते म्हणून. कुठे आहे गाडी? आले भाई.
एक दोन त्याला घे ग.
कुठले मग कुठून आणले रे फुगून प्रज्वल? बघ ना. कशासाठी?
त्याची चार्जिंग संपली मेन टायमात.
आणि मग कुठून आणले?
परत 4-5 घरं फिरलो. ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतच्या आत.
हो, ग्रामपंचायत.
काय ना तो
किंगफिशर.
झालं बाबू.
Bye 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 bye.
बाबू तोंड पुसतो थोडंसं.
तू उचल ना त्याला.
नको, चालू दे ना.
व्हिडिओ काढायला आणला का?
माग माग नाव आहे.
आताशी एक वर्ष.
मागाच्या नावावर.
कपडे नाही घातल्यावर पडणार तो.
बिर्याणी बरोबरच आपल्याला कोशिंबीर पण देण्यात येईल. कुठल्याही प्रकारचा चार्ज घेतला जाणार नाही.
परफेक्ट फोटोशूट चाललाय.
म्हणा ना पुढे अजून. पुढचं बोला, पुढचं बोला.
करा ओके करूया ना.
हा, म्हणा ना आताच गाणं.
अरे काय सकाळी आलाय ते काय यार, ओळखलंच नाही म्हटलं यार. अरे एवढं स्मार्ट आहे बघ, तुला आणखीन एखादी दुसरी आई मिळाली तर चल, मी लावून देतो फॅमिली फोटो.
तुमचं घर द्यायचं नावावर करून.
काय ना देणार, चल दिला शब्द, चल पण तू तयारी ठेव. हा, एक टंगडा करून बघ.
तो मला बोलला मी एक तंगड वर करून बसलो.
तो एक टांगी वांग आहे बस, असं बोलायचं.
त्याला बोलले चांगले सगळ्यांनी जेव्हा तुला असा बोलला तो तर.
उजव्या हातावर घे त्याला, उजव्या फोटो घे.
अरे डबल डबल होते रे.
हा.
पोरगी याला घाबरून रडत होती.
हा.
ते अगोदर एक घरी होतं, मग मी हे पॅक केलंय, तसंच ठेवून दिलं होतं.
चार्जिंग नाही आहे त्याला, तिकडे लावा लागेल. हा.
आता.
फोटो इकडं चालू आहे.
हा, कोमल कापते ना.
आणि या बघा, बर्थडे बिहाइंड the story.
तिकडे ट्रान्सफर करायचं काम.
इकडे बघा जरा, तिघींनी पण बघा, खूप कष्ट घेत आहेत. हो हो, बघा स्पीड. हा हा.
झालं ना? चला, ओके. चला, हॅपी बर्थडे कर, चला बर्थडे कर, बर्थडे कर, बर्थडे कर. नाही तो रडायचं.
ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली.
अजून एक काय म्हणत होते, डुबू काय तर डुबू काय, अजून एक नाव.
डमरू.
डमरू.
त्याला गिफ्ट नको आहे. घे ना बाबू. अगं तृप्ती मारतोय तुला तो दान. रिंके, ती काय बोलती मला, तुम्ही इन्व्हाइट करता का मला?
ती बोलली ही येतच नाही. म्हटलं इन्व्हाइट कर मग येऊ, हाय की नाही?
आता पुढच्या सॅटर्डेला इन्व्हाइट करून ठेवलेले, आता पाहू ती येते का नाही.
तिला सांगितलंय मी बिर्याणी प्लस स्वीट डिश सगळं बनव. काय नाही म्हणली ती, बोलली मी मम्माला बाहेर काढून दिलं.
रिक्षा हा कोमल मावशीला बसू दे. Bye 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 bye. हा बाय.
किती काढायचं आपल्याला? क्वांटिटी
अरे मला कधीच येत नाही बाबा ते. मी घरी.
जाणार ते आता काय करायचं?
गर्दी आली.
चला बाई, चला आता गपगुमान.
तिकडून ही मावशी.